नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे.
हे जे महेंद्र ठाकरे आहेत, ह्या महेंद्र ठाकरेच्या विरोधामध्ये आम्ही बसलेले आहे. अश्लील भाषेमध्ये बोलतो की हा जो महेंद्र ठाकरे व्यक्ती जो आहे हा इतका जलील फ्रॉड व्यक्ती आहे. तो एवढा लोफर माणूस आज आपल्या एरियामध्ये असा असावा हे आम्हाला तरी याची खंतत आहे. आणि आमच्या गुंतवलेला पैसा जो आहे हा पैसा परत करावा आहे. मला ह्या राज्याची एक लाडली बहीण म्हणून मला लाज वाटते.
शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेस अंतर्गत आम्ही एम डी ठाकरेच्या विरोधात या ठिकाणी जो आहोत की हा एवढा एवढा नालायक वृत्तीचा माणूस आहे की त्यांनी आम्हाला तर फसवलं, परंतु जनतेची इतकी दिशाभूल केलेली आहे. अ, अश्लील शिवीगाळ असलेले मेसेज तो ग्रुपवर टाकीत आहे. त्यांनी जनतेचा आणलेला पैसा आपल्या खर्चामध्ये लावलाय, आपल्या कामामध्ये लावलाय व जनतेची दिशाभूल करून आमच्या आमरण उपोषणास साथ द्या, जेणेकरून तुमचा सामान तुम्हाला मिळाला पाहिजे.
साकोली येथील शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेस अंतर्गत चालविल्या जात असलेल्या लकी ड्रॉ आणि त्या संदर्भात ग्राहकांच्या तक्रारीचा विषय आणखीनच वाढत चाललेला दिसतोय. साकोली येथील शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेसचे संचालक महेंद्र ठाकरे यांनी लकी ड्रॉच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक केल्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे अभिकर्ते व ग्राहकांनी त्यांच्यासह हजारो ग्राहकांची फसवणूक केल्याची तक्रार जिल्हाधिकारी तथा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. मात्र या संदर्भात तक्रार देऊनही अपेक्षित कारवाई होत नसल्याने काही अभिकर्ते व ग्राहक चार डिसेंबरपासून भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौकात बेमुदत उपोषणाला बसले आहेत. भंडारा जिल्ह्यात साकोली तालुक्यातील महेंद्र ठाकरे यांनी शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेसचे लकी ड्रॉ सुरू केले. या ड्रॉ अंतर्गत शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेस कडून काही अभिकर्त्यांच्या माध्यमातून ग्राहकांकडून हप्तेवारी, महिनेवारी विशिष्ट रक्कम गोळा करण्यात आली. ड्रॉच्या नियमानुसार प्रत्येक महिन्याला ड्रॉ ओपन व्हायचा. यात ज्या ग्राहकांना ड्रॉ लागायचा त्यांना ड्रॉची वस्तू दिली जात होती. मात्र ड्रॉची मुदत संपेपर्यंत ड्रॉ न लागलेल्या उर्वरित सर्व ग्राहकांना ठरविल्याप्रमाणे वस्तू देण्याचे ठरविले होते. मात्र यात झाले असे की पहिला दुसरा ड्रॉ संपूनही कमी अधिक नऊ महिने लोटूनही अद्याप ग्राहकांना वस्तू किंवा पैशाच्या मोबदल्यात त्यांचा परतावा मिळाला नाही. त्यामुळे अनेकदा ग्राहकांनी अभिकर्ते व शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेसचे मॅनेजिंग डायरेक्टर महेंद्र ठाकरे यांच्याशी संपर्क साधला असला तरी त्यांना परतावा मिळाला नाही. उलट शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेसचे मॅनेजिंग डायरेक्टर महेंद्र ठाकरे यांच्याकडून तब्बल नऊ महिन्यांपासून तारखेवर तारीख दिल्या जात होत्या.
त्यामुळे ठाकरे यांच्या भूलतापांना कंटाळून अखेर अनेक ग्राहकांनी पोलीस स्टेशन गाठले, तर काही अभिकर्ते व ग्राहकांनी मिळून जिल्हाधिकारी तथा पोलीस आयुक्तांना तक्रार केली. मात्र प्रशासनाकडून अपेक्षित आणि ठोस कारवाई होत नसल्याने तक्रारकर्त्यांनी चार डिसेंबरपासून भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौकात बेमुदत उपोषणाचा पवित्रा अवलंबला आहे. उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यांना विचारणा केली असता त्यांनी शुभमहालक्ष्मी इंटरप्राइजेसचे मॅनेजिंग डायरेक्टर महेंद्र ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. काय सांगाल ताई, आपण इथं उपोषणाला बसले आहेत, कशा संदर्भात उपोषणाला बसले आणि काय आहे आपले म्हणणं?
सर, आम्ही एक हजार नव्याण्णवच्या लकी ड्रॉच्या विरोधामध्ये जे महेंद्र ठाकरे आहेत ह्या महेंद्र ठाकरेच्या विरोधामध्ये आम्ही बसलेले आहोत. आणि त्या संद संदर्भात सांगायचं म्हणजे की तो व्यक्ती नऊ महिने लोटूनही आमच्या ग्राहकांचा माल किंवा पैसा परत केलेला नाही आहे आणि वेळ तारखावर तारखा देतो, अश्लील भाषेमध्ये बोलतो, अश्लील भाषेच्या शब्दाचा वापर करून जो स्वतःच ॲडमिन आहे, कोणी रिप्लाय करू शकत नाही आणि बोलू शकत नाही अशा अश्लील भाषेचे तो लेख लिहू लिहू पाठवतो. आणि तो जोर जबरदस्ती करून प्रशासन आणि शासकीय प्रशासकीय लोक माझ्या सोबतीला आहेत असं म्हणून त्यांना सुद्धा आता गुटभेदमध्ये टाकलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या आमच्या आम्ही याच्याकरताच बसलेले आहोत की हा जो महेंद्र ठाकरे व्यक्ती जो आहे हा इतका जलील फ्रॉड व्यक्ती आहे आणि एक नंबरचा लुच्चा आहे आणि लोफर आहे आणि बनावट माणूस आहे. आणि ह्या माणसांनी आपल्या ह्या सर्वसामान्य जनतेमध्ये आणि एवढ्या साध्या भोळ्या लोकांना फसवण्यासाठी एक हजार नव्याण्णवच्या ड्राचा साडेतीन करोडचा प्रोजेक्ट सक्सेस करून दिला. पाचशे नव्याण्णवचा ड्रा सुद्धा आता साडेपाच करोडचा तो चालवत आहे. त्यांनी पुन्हा मार्केटमध्ये चौदाशेचा साडेबारा करोडचा प्रोजेक्ट आणलेला आहे. पाच हजार पाच हजारच्या कार्डचा साडे अठरा लाख करोडचा प्रोजेक्ट आणलेला आहे. आणि एक हजार चाळीस करोडचा प्रोजेक्ट सांगून तो लोकांना आपल्या एरियातीलच नव्हे तर संपूर्ण मोठमोठ्या लोकांना सुद्धा लूटमार करण्याचे काम करत आहे. तो आता आमच्या त्याच्या आज आपण त्याच्याविषयी हा बोलत आहोत, पण आमचा प्रश्न आम्ही जो काम केलं एक हजार नव्याण्णव साठी, परंतु तो एवढा लोफर माणूस आज आपल्या एरियामध्ये असा असावा हे आम्हाला तरी याची खंतत आहे. आणि म्हणून संपूर्ण जिल्हाधिकारी साहेबांनी आणि एस पी साहेबांनी याचा जो उद्यम आधार नंबर आहे हा रद्द करावा, त्याचे संपूर्ण प्रोजेक्ट बंद करावे, त्याच्या बँक निधी बंद करावा, त्याच्या मुलांसोबत ज्या काही कार म्हणजे ज्या ज्या खात्यावर लाखो रुपयाचा व्यवहार झालेले आहेत ते लाखो रुपयाचे व्यवहार खाते बंद करावे, तात्काळ त्याची चौकशी करण्यात यावी. त्यांनी पैसा ड्राचा कुठे टाकलेला आहे, शेवटी एवढा पैसा गोळा करून त्यांनी इन्व्हेस्ट कुठे केलेला आहे, कुठून कसं का कुठे गुंतवलेला आहे, ह्या गोष्टीची चौकशी करावी आणि आमच्या गुंतवलेला पैसा जो आहे हा पैसा परत करावा. याच्याकरता साहेब आम्ही आज सहा दिवस झालेले आहोत इथं बसलेले आहोत. पर्यंत कोणत्याही प्रशासकीय किंवा शासकीय अधिकाऱ्याने अजूनपर्यंत आमची दखल घेतलेली नाही आहे. ही आमच्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कालचं एवढं वादळ वारं आला, आमचे पूर्ण कपडे ओले झाले, आमच्या पूर्ण म्हणजे आमच्या म्हणजे फोटो टाकलेले आहेत आमच्या ग्रुपवर, तसेच व्हिडिओही घेतलेला आहे, परंतु अजूनपर्यंत आम्ही दोन महिला इथं बसल्या असताना ऊन, वारा, पाऊस, थंडी आणि एवढ्या मोकळ्या वातावरणात बसताना सुद्धा अजूनपर्यंत आमच्या प्रशासनाने दखल घेतली नाही. याच्याबद्दल इतकं मला शोकांतिका वाटते की मी ह्या राज्याची एक महिला म्हणून मला लाज वाटते साहेब. मला ह्या राज्याची एक लाडली बहीण म्हणून मला लाज वाटते. आणि खरंच सांगते, ह्या राज्याची मला एक मतदान अधिकारी म्हणून सुद्धा मला लाज वाटते की मी एवढ्या उघड्यावर असताना सुद्धा सहा दिवस लोटून सुद्धा माझ्यावर दखल घेतलेली नाही आहे. याच्यासारखा दुःख अजून कोणताही राहणार नाही.
काय सांगाल दादा, इथं तुम्ही कशासाठी बसले आहे, नेमका काय मागणी आहे आणि अ, किती दिवसापासून बसले आहात तुम्ही?
मी पिंके सामगवार, प्रॉपर लाखांदूरचा आहे. शुभमहालक्ष्मी इंटरप्राईजेस अंतर्गत आम्ही एम डी ठाकरेच्या विरोधात या ठिकाणी जो हा आमरण उपोषण इथं केलेला आहे, हा सहा दिवसापासून सरळ सुरू आहे. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रशासनाने किंवा कोणीही काही दखल घेतलेली नाही व आतापर्यंत कोणीही या ठिकाणी भेट दिलेली नाही. आम्ही ह्या एम डी ठाकरेच्या विरोधात याकरता बसलो आहोत की हा एवढा एवढा नालायक वृत्तीचा माणूस आहे की त्यांनी आम्हाला तर फसवलं, परंतु जनतेची इतकी दिशाभूल केलेली आहे की एक हजार नव्याण्णव रुपयाचा हा जो ड्रा काढला याच्यामध्ये एकूण दोन हजार चारशे नव्याण्णव सभासद होते. ते सभासद आमच्या एजंटामुळे सर्व, आमच्या या प्रतिनिधीमुळे सर्व लोक आमच्या ओळखीमुळे ते तयार झाले आणि त्यांच्याकडून येणारा सर्व पैसा त्याच्याकडे त्याच्या ऑफिसमध्ये त्याच्या कार्यालयात आम्ही जमा केलं आणि त्याच्या पावत्या सुद्धा घेतल्या आणि त्यांनी सुद्धा कबूल केलेला आहे की सर्वांचा पैसा तिथं आलेला आहे म्हणून. आणि हा एम डी ठाकरे आता इथं उपोषणात बसल्यामुळे आम्हाला डॉमिनेट करण्यासाठी वारंवार असा अश्लील शिवीगाळ असलेले मेसेज तो ग्रुपवर टाकीत आहे. जे ग्राहकांचे ग्रुप आहे त्याच्यावर ग्रुपवर टाकून आम्हाला तसेच आमच्या एजंट लोकांना असं सांगितलं आहे की यांच्याकडून आमच्याकडे पैसे आलेले नाही व आम्हाला असा बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. परंतु जनतेला सुद्धा तसेच ग्राहकांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्हा सर्वांचे पैसे त्याच्याकडे गेलेले आहेत, परंतु त्याच्या हरामी वृत्तीमुळे तो आज खोटा बोलत आहे. त्याला जेव्हा त्याच्याकडे एकही रुपया नव्हता, त्याच्या बँकेच्या त्याच्या एकूण चार बँक आहेत, तर त्या चार बँक म्हणजे ज्या नित्यनिधीच्या बँक आहेत ना, त्याच्यामध्ये त्याच्याकडे द्यायला सुद्धा त्याच्या विड्रॉल देण्याला सुद्धा पैसे नव्हते. त्यावेळेस तो माझ्याकडे रात्रीच्या तीन तीन वाजतापर्यंत जेही ग्राहकाकडून पैसे कोणाकडून कलेक्शन चार हजार पाच हजार आला, पाच हजारासाठी सुद्धा हजार रुपयाचा तो डिझेल खर्च करून गाडीला तो रात्रीच्या वेळी यायचा आणि त्या पाच हजार रुपये सुद्धा घेऊन जायचा. ज्यावेळी त्याने मॅनेजर म्हणून एक लाखांदूरला एक लेडीज आणली होती, तिनं मेसचा डबा लावला होता, तिचे सुद्धा मेसचे पाच हजार रुपये द्यायला त्याच्या खिशात नव्हते. अशी परिस्थिती या एम डी ठाकरेची होती. आणि आजच्या परिस्थितीला जेव्हा सव्वा तीन करोडचा प्रोजेक्ट आज त्याच्याकडे तीन करोड रुपया जमा झाला, त्याच्या डोळाभर हा पैसा दिसला. त्यांनी त्या पैशाचा सदुपयोग न करता, बरोबर व्यवहार न करता त्या पैशाचा त्यांनी घर दार सोना नाना, नागपूरला फ्लॅट, जिकडे तिकडे घरच्यासाठी सोनं नाणं. त्याच्या पोराकडे एक साधा मोबाईल नव्हता, तर आज एक दीड लाखाचा त्याला आयफोन पाहिजे. एवढ्या चांगल्या चांगल्या क्वालिटीचे मोबाईल घेऊन दिले. घरी फर्निचर नव्हता, आज एवढा पासष्ट इंचीचा कलर टी व्ही, सर्व एल सी डी लावलेला आहे, सर्व फर्निचर बदलवलं आहे. त्याच्या ऑफिसमध्ये टेबल खुर्च्या होत्या, फक्त बसायला सुद्धा जागा नव्हती. पण आज त्याच्या ऑफिसमध्ये ए सी लावलं, जिकडे तिकडे असं वाटतंय की जसं काही मोठं कार्यालय, असं मोठं ऑफिस बनलं. आणि अशा प्रकारचा देखावा त्यांनी तयार केलेला आहे. परंतु हा सर्व पैसा जनतेचा आहे. त्यांनी जनतेचा आणलेला पैसा आपल्या खर्चामध्ये लावला आहे, आपल्या कामामध्ये लावला आहे व जनतेची दिशाभूल करून आज नऊ महिने झाले पण आज सामान देत नाही. आज त्यांनी मला पगारावर ठरवलं होतं, पगार ठरवलं होतं त्यांनी माझं, तसंच कमिशन अलग ठरवलं होतं. अशा प्रकारे माझ्या आजपर्यंतचा पगार सुद्धा दिलेला नाही. त्याच्यावर माझे दीड लाख रुपये आहेत, परंतु तो म्हणताय की त्यांनी सर्वांसमोर कबूल सुद्धा केले, असे माझ्याजवळ सबूत आहेत की याचे माझे तीन लाख रुपये होते, ते तीन लाख न देता माझी लायकी फक्त दीड लाख देण्याची आहे. म्हटलं ते म्हणलं ठीक आहे दीड लाख दे. तर दीड लाख तर आजच्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपली जबान बदलवली, कारण हा गिरगिट स्वरूपाचा असा हरामखोर वृत्तीचा माणूस आहे. या गिरगिटनं आज म्हणताय की याचे एकही पैसे माझ्याकडे नाही आणि काम जे करायसाठी माझ्याकडे हे लोक आले म्हणतात, आम्ही त्याच्याकडे कामासाठी गेलो नाही, तर तो आमच्या पायापोटी लागायला आला होता आणि त्यांनी स्वतः आम्हाला चला भाऊ चला भाऊ माझं काम करून द्या, मला कसं तरी वाढवा, मला जगवा, या पद्धतीने तो आमच्याकडे अशी आला होता. आम्ही दयेची याचना दाखवून त्यासाठी काम केलं, कारण याच्या आधी आम्ही जेवढे ड्रा केले असा एकही या प्रकारचा फ्रॉड ड्रा झालेला नाही. सर्व ड्रा नियमितपणे सुरळीतपणे झाले, सर्वांचे सामान मिळाले आहेत. परंतु याच्या अशा या कमीनपणामुळे, याच्या हरामी वृत्तीमुळे याने या सामान दिले नाही, जनतेची दिशाभूल करत आहे. आणि हा व्यक्ती आजही सामान देण्यास टाळाटाळ करत आहे. परंतु जनतेला एक सांगणं आहे माझं की तुम्ही सर्वांनी या आमच्या आमरण उपोषणास साथ द्या, जेणेकरून तुमचा सामान तुम्हाला मिळाला पाहिजे. सामान नाही तर त्याची व्याजासकट रक्कम, जेवढे तुमचे पैसे भरले आहेत त्याचे वीस टक्के व्याजानं या व्यक्तीनं तुमचे पैसे परत केले पाहिजे. यासाठी तुमची साथ आम्हाला हवा हवी आहे. आणि खरंच तुम्ही जरी आम्हाला साथ दिले तर आपण ही लढाई नक्की जिंकू. तसेच प्रशासनाला एक विनंती आहे, या ठिकाणी महिला वर्ग बसलेला आहे, हे आमचे सहा जण इथं.